पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, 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 थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे.
दादा घाबरू नका.
आभाळात छान छान सात रंगी कमान, आभाळात छान छान सात रंगी कमान, कमानी खाली त्या नाच नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
अगं,
ढगाची वारा धुंदला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी गीत देते टाळी, आता तुझी पाळी गीत देते टाळी, बोलवते सारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
इथं येऊ नको, चाल. वा घागरे बाबा आता. हा, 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 हा. नाच रे मोरा.
झरझर धार झरती रे, झाडांची भिजली हिरवी रे.
अरे, जंगलात बा.
पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचते रे, टप टप पाण्यात वाजते रे. पावसाच्या रेखात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेखात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे.
मागं मागं की स्पीड मध्ये बा.
पोरी जय जय.
Speed.
D J D J Ratan D J D J.
Look at all these people turned the fuck up in the same motherfucking place. The turn up gets real in this bitch, blood.
Good morning sir.
Good morning sir.
Good morning, good morning. तुम्ही मी बऱ्याच वेळचा पाहतो युरिनची बॅग तुमच्या हातामध्ये आहे, तरी तुम्ही एक्सरसाइज करत होते. बघा आपल्या समोर जी व्यक्ती आहे आपल्या वेलनेस परिवारातील, आपल्या परिवारातील सातपुते सर, आपण किती कारण सांगतो. बघा इकडे बघा जरा, गप्पा नंतर मारा. आपल्याला सरपंचासोबत पण बोलायचंय. इकडे बघा, या आपले मित्र आहेत, आपल्या परिवारातील सदस्य आहेत, आपले भाऊ आहेत. युरिनची बॅग लावलेली आहे, खुर्चीवर बसून तरी सुद्धा या व्यक्तीने एक्सरसाइज केली. खरोखर तुम्हाला सॅल्यूट सर, कारण हे कोणाचंही काम नाही, कोणाचंही काम नाही. युरिनची बॅग म्हणजे हा सोपा खेळ नाहीये. सर आवाज येतोय माझा?
हो, येतो येतो.
Okay okay. नेमकं तुम्हाला काय झालंय काय नाही तुम्ही सांगू शकता, बोलू शकता.
सर, मला मी मागे तुम्हाला रिझल्ट सांगितलाच होता. माझी भाजीपाल्याची गाडी सर, आणि पंधरा दिवसापूर्वी माझी गाडी पंक्चर झाली होती सर.
Okay,
आणि जॅक लावताना मला अवघड जागी टामी निसटली आणि अवघड जागी मला थोडा मुक्का मार लागला sir.
yes sir, yes sir.
आणि त्याच्यानंतर तिथं गाठ तयार झाली आणि त्याच्यामध्ये पाणी तयार झालं. डॉक्टरनी मला ऑपरेशन करायला लावलं. ते म्हणे जर नाही काढली तर पॉयझन होईल, म्हणून माझं काल दोन दिवस झाले ऑपरेशन, तीन दिवस झाले ऑपरेशन झालं ना आज मला डिस्चार्ज दिलाय घरी. आणि मला टाचे घातलेले आहे सर तिथं. तरी पण मी काल हॉस्पिटलमध्ये असून सुद्धा मी बसून व्यायाम केला सर तिथं अंधारामध्ये. तर शेळके डॉक्टरच्या इथं माझं ऑपरेशन झालं. पहिलं माझा मणक्याचा जो त्रास होता त्याने सांगितलं होतं तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. पण जेव्हा त्याने मला पाहिलं तेव्हा म्हणे भाऊसाहेब तुम्ही काय केलं तर तुम्ही एवढे फ्रेश दिसू राहिले, एवढे टनाटन चालू राहिले. मी म्हणलं मी असं असं केलं, वेलनेस सेंटरला परिवारात जॉईन झालो, न्यूट्रिशन घेतलं आणि मी आज एकदम ओके. मी पांगळा होऊन त्यांच्यापर्यंत गेलो होतो, ते सुद्धा आश्चर्यचकित झाले. त्यांनी सुद्धा मला शाबासकी दिली का तुम्ही खरोखर लय मेहनत घेतली आणि आज माझं हे ऑपरेशन झालेलं आहे, तरी पण मी एक्सरसाइज करीत आहे.
ऐकलंय सरांचा रिझल्ट जर नवीन असतील तुम्ही अजून तुम्हाला माहित नसेल तर खरोखर भाऊसाहेब सर तुमचं मी मनापासून स्वागत करतो. कारण एखाद्या गोष्टीची आवड लागल्यानंतर, जसं अध्यात्माची आवड लागल्यानंतर माणूस वेळ काळ अध्यात्मामध्ये विसरून जातो आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपण कुठं आहे, कुठल्या ठिकाणी काही नाही, एक ध्यास लागतो. तसा भाऊसाहेब सरांना जो ध्यास लागला का नाही, मी हॉस्पिटलला असेल कुठे असेल, मला माझी एक्सरसाइज करायची, मला माझं न्यूट्रिशन घ्यायचंय. मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन काय असतं विचार करा. जॅक जो पंक्चर झालेल्या गाडीचं चाक खोलत असताना किरकोळ लागलेला जॅक, त्याचं रूपांतर आज एका छोट्याशा त्यांच्या त्या ऍक्सिडेंट मध्ये झालं म्हणायचं आपण, आणि आज ते ऑपरेशन झालंय. परंतु हा प्रवासाच्या अगोदर त्यांचा जर इतिहास आपण थोडासा विचारू. भाऊसाहेब सर, तुम्ही तुमचा व्यवसाय काय होता ते सांगा एक मिनिट मला. थांबा, मला थोडं रेकॉर्ड करू द्या ना तुमचं.
माझा व्यवसाय सर, माझे भाजी भाजीपाल्याची गाडी सर, पिकअप आहे, दोन गाड्या आहे माझ्याकडे, एक जुतू आहे आणि एक पिकअप आहे. आणि मी नाशिकला भाजीपाला घेऊन जातो सर आणि शेतकऱ्यांची सेवा करतो. आज मला वीस ते पंचवीस वर्ष झालेले मी शेतकऱ्यांची सेवा करतो आणि मला आतापर्यंत जाळे जो जा माल भरायला जे जाळे उचलावे लागतात ते मी पूर्ण एकटा हँडल करायचो सर. आणि मग त्याच्यानंतर मला जो मणक्याचा त्रास झाला, माझ्या मणक्यामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या आणि चौथ्या आणि पाचव्यामध्ये गॅप सांगितलं. गॅप सांगून माझ्या दोन्ही गाद्या सरकलेल्या होत्या सर, आणि त्याच्या खाली दोन्ही नसा दबल्या होत्या सर. माझा एक पाय पूर्ण पांगळा झाला होता. मी एक महिना जागेवर होतो. डॉक्टर शेळके डॉक्टर गेलो होते, म्हणे तुम्ही पुण्याच्या डॉक्टरकडे जा. पुण्याच्या डॉक्टरकडे जाऊन आलो, त्याने मला ऑपरेशन करायला सांगितलं सर, आणि मला दोन लाख रुपये खर्च सांगितला. तर त्याच्यानंतर बरेच माझे पाहुणे रावळे म्हणे ऑपरेशन करू नको, तू आदू होशील, तुला बसता येणार नाही, तुला गाडीवर जाता येणार नाही. तर बाळासाहेब सर भेटले मला, तो म्हणे ऑपरेशन करू नको, मी सांगतो तसं कर म्हणे. मग तिने मला तुमच्या फॅमिलीमध्ये जॉईन केलं आणि वेलनेस सेंटरमध्ये जॉईन करून मला योग्य प्रकारचं न्यूट्रिशन दिलं sir. Formula one, formula two, twenty four सर्व दिल्यानंतर मला फरक जाणवला. माझ्या खुब्यामध्ये ज्या साईडला गॅप पडला होता तिथं अशी गरज आली होती सर, मला चालता येत नव्हतं. ती गरज न्यूट्रिशनने हळूहळू कमी होत गेली सर, तिथं पाणी झालं. आणि व्यायाम करता करता मी पूर्ण एकदम सुरुवातीला मी हळूहळू व्यायाम करायचो, मला त्रास व्हायचा. त्याच्यानंतर मी स्पीडनं व्यायाम करायला लागलो, तुम्ही तर पाहतात आता.
Yes sir, yes
आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मला आता हे झालं, आता ते नावीला घेते आता.
सर. तुम्हाला वेलनेस परिवारात किती दिवस झाले
मला दीड महिना झाला सर.
सर? दीड महिन्यात तुमचा हा मणक्याचा त्रास हा आज किती पर्सेंटेज मध्ये बरा झाला?
माझा फार शंभर टक्के बरा झाला सर, मणक्याचा काही त्रास
हा सर के लिए क्लॅपिंग करो, हंड्रेड पर्सेंट. तर तुम्ही विश्वास ठेवला तुमच्या वेलनेस कोच बाळासाहेब सातपुते सरवर?
हो, मी पूर्ण ते जसं सांगेल तसं पूर्ण न्यूट्रिशन घेऊन राहिलो सर. आता परत परत ऑर्डर बोलवली sir.
Okay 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 thank you sir, thank you, thank you. आपल्या समोर आदरणीय सातपुते सरांचा रिझल्ट आहे. विचार करा, आम्ही कोणी डॉक्टर नाहीये, आमचे वेलनेस कोचेस कोणी डॉक्टर नाहीये, फक्त आपण एक्सरसाइजच नाही. निगडीवाले काल जे तुम्हाला आम्ही जे बोललो ना, तुम्ही काही गोष्टी समजून घ्या, बाकीचे नुसते एक्सरसाइज करू नका, कारण हा रिझल्ट तुमच्या समोर आहे. बाबासाहेब सर, बाबासाहेब गजरमल सर, हा रिझल्ट तुमच्यासाठी घेतला आम्ही की त्यांच्या हातामध्ये युरिनची बॅग आहे बॉस, युरिनची बॅग असताना सुद्धा ती व्यक्ती एक्सरसाइज करते आणि त्यांचा हा जो रिझल्ट आहे, आज मणक्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, आज ते ऑपरेशन टळून आपल्या समोर ते मित्र काशीनाथ हाडपल सर आपले मित्र गावी गेले, पण एक्सरसाइजला सुट्टी नाही, सुट्टी नाही.
अं,
उलट गाव गावचे सगळे पहा छोटे छोटे सवंगडी गोळा केली त्यांनी. आणि
हे मेवण्याचे पोरे सर, आता हे म्हणतात तुम्ही वर्कआउट कसा करता, रोज माझे व्हिडिओ बघतात ना सर.
हा हा ओके, असे
हा, मग हे म्हणले मग आम्हाला पण करायचंय, मग ते या म्हणलं वर्कआउट करायला, मग सोबत आले सर ते.
अरे वा.
काय म्हणले?
मग हे सगळे जण आले माझ्या बरोबर वर्कआउट करायला.
नुसते गावी गेले का न्यूट्रिशन घेऊन गेले?
न्यूट्रिशन राहिले सर, ते बॅगेमध्ये बसत नव्हतं म्हणून अं, फक्त ॲप्रेस घेऊन आलो सर.
भाऊ काय करायचं? अ दादा काशीनाथ भाऊ, अशा छोट्या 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 आपल्या झिपलॉकच्या पुड्या तयार करायच्या.
हा सर.
बॅग छोट्या असतात ना त्या झिपलॉकच्या, ते मावा बिवा खाताना मिळत असते ना ते पुण्यात.
हो हो हो
हा, मग तशा ते पिशव्या आणायच्या, त्याच्यात तीन चमचे फॉर्म्युला वन, दोन चमचे प्रोटीन, एक शेकमेट, असं माव्याच्या पुडी सारखं पॅक करायचं. समजा सहा दिवस गावाला जायचं आपल्याला, आपण दोन टाइम शेक घेतो, सहा दोन्ही बारा पुड्या शेखर कप पुढे चांगले होईल, शेखर कप त्याच्यात टाकायचा भाऊ. आणि हा बाई ही गोळ्याची पेटी एक टायमाला बनेल विसरलं तर चालत, बनेल आपल्याला तेच घालता येईल.
हो.
Hello, हा, नाही तर काय होतं मग गेलो तिकडे कर्नाटकला, खा भजे वडापाव, परत तिकडे मेहनत केली सर, वाटोळं होऊन जाईल ना.
Okay sir, okay okay sir, okay. नाही सर, नाही.
हे असं असं ठेवायचं आपल्या बॅग मध्ये.
नाही सर.
आमचे सरपंच मुंबईला पंधरा दिवस होते, तुम्हाला विचारतो सरपंचांनी सर मुंबईत गेलं होतं.
हो हो. हम्म.
चालतंय?
ओके सर, ओके. इथून पुढे लक्षात ठेवेन.
ओके, आपल्या स्वतःसाठी करायचं भाऊ. ओके, thank you. चालतंय चालतंय. आपले सरपंच साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे.
तुम्हाला पण या अमावस्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर.
ओके ओके. आता काय स्वयंपाक करणार तुम्ही आज?
भजी, भाकरी, खीर, आंबील, खिचडा.
अरे वा, हे बघा आपला परिवार कसा आहे. असा वेलनेस परिवार पाहिजे, मोकळ्या मनाने गप्पा. काही लाजून ठेवलं का त्यांनी? हॅलो,
आम्ही शेतात सर घेऊन शेतात जेवायला.
शेतात जाणार आहे जेवायला. अरे वा, अभिनंदन ताई, अभिनंदन, जबरदस्त. ओके ओके
झोके खेळतो जाऊन झाडाला.
ओके ओके ओके. तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचा रिझल्ट सांगा.
माझं चार महिन्यामध्ये साडेनऊ किलो वजन कमी झाले सर.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन. तुमचा फोटो दाखवतो मी. टोटल वजन किती होतं तुमचं?
पंच्याहत्तर किलो.
पंच्याहत्तर किलो. आणि पंच्याहत्तर किलो वजन झाल्यामुळे तुम्हाला त्रास काय होता?
मला दम लागत असता सर, जास्त थकवा जाणवत असता, अजून उठाय बसाय येत नसतं, असं गुडघ्याला त्रास होत असता, पित्ताचा असर होता सर.
ओके. आणि पित्त किती दिवसापासून होत तुम्हाला?
भरपूर दिवसापासून होत सर त्रास, जास्त होत, डोकं दुखत असतं सारखं.
ओके. आता हे सगळे डिसऑर्डर बंद झाले का?
हो हो सर, पूर्णतः कमी झाले सर.
अरे वा, त्यासाठी तुम्ही काय न्यूट्रिशन घेतलं?
Formula one, formula two, twenty four hydrates, skin booster, night work.
अरे वा, बढिया. नाईट वर पण घेतलं?
हो सर, घेतले सर.
आणि शेजारच्या आमच्या त्या भावाला दिलं नाही?
दिले सर, त्यांनी पण पिले, मी पण पिले.
लय वंगळ झाले ना झाले.
<laughs> नाही सर, नाही. <laughs> उलट त्यांचं पण कमी झालंय सर. त्यांना पण खोकला जास्त होता, ते खोकला पूर्णतः कमी झालाय सर.
ओके ओके, चालतंय चालतंय.
सारखा खोकला असते.
त्यांना बी द्या थोडं थोडं जीव लावा त्यांना बी.
भरपूर जीव आहे सर, सगळा जीव माझा यांच्याकडे आहे. <laughs>
Okay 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 thank you. मॅडमचा photo पाहू आपण छानपैकी. वाव, हा बिफोर आफ्टर फोटो आहे गायकवाड मॅडमचा. आपल्या समोर साडेनऊ किलो फॅट लॉस करून आणि अजून लवकरात लवकर त्या आयडियल वेटला पण येणार आणि अजून भारी दिसणार याच्यापेक्षा थोड्याच दिवसात, एक तीन ते चार महिन्यात जशा तुम्ही शाळेत होत्या का तशी जोडी दिसणार आहे. Okay, thank you.
हो sir, thank you sir, thank you, thank you.
Okay okay thank you sister, thank you. चलो बोला सर.
मला मी बाबासाहेब सरांसोबत जॉईन झालोय. मला पंधरा दिवस झाले इथे आपल्या याच्यामध्ये फॅमिलीमध्ये.
ओके सर,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या फॅमिलीला जॉईन होऊन मला डिसिप्लिन आली आहे. सकाळी उठणे, व्यायाम करणे, त्यानंतर मेन म्हणजे आपलं रेग्युलर जे न्यूट्रिशन आहे ते घेणे आणि एक जेवणात पण एक व्यवस्थित हे आलेलं आहे मला.
अरे वा
म्हणजे आधी डिसिप्लिन नव्हती जेवणात, काही पण खायचो, बाहेर कधी पण खायचो. आता असं झालंय की आम्ही सगळं घरीच बनवतो. तर हे मला खूप आवडलंय, खास करून ही फॅमिली जॉईन झाली.
thank you sir, thank you, thank you sir. तुम्हाला
आणि पंधरा दिवस झाले सर मला, पंधरा दिवसात ऑलमोस्ट माझा तीन केजी कमी झालेला आहे, फक्त पंधरा दिवसात.
वा, बढिया बढिया, अभिनंदन सर.
माझा जास्त रिझल्ट माझे सर सांगू शकतात, बाबासाहेब सर.
भाजीपाल्याची गाडी सर, पिकअप आहे, दोन गाड्या आहे माझ्याकडे, एक जितू आहे आणि एक पिकअप आहे. आणि मी नाशिकला भाजीपाला घेऊन जातो सर आणि शेतकऱ्यांची सेवा करतो. आज मला वीस ते पंचवीस वर्ष झालेले मी शेतकऱ्यांची सेवा करतो आणि मला आतापर्यंत जा जाळे जो जा माल भरायला जे जाळे उचलावे लागतात ते मी पूर्ण एकटा हँडल करायचो सर.
ओके,
आणि मग त्याच्यानंतर मला जो मणक्याचा त्रास झाला, माझ्या मणक्यामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या आणि चौथ्या आणि पाचव्यामध्ये गॅप सांगितलं.
मग
गॅप सांगून माझ्या दोन्ही गाद्या सरकलेल्या होत्या सर आणि त्याच्या खाली दोन्ही नसा दबल्या होत्या सर. माझा एक पाय पूर्ण पांगळा झाला होता. मी एक महिना जागेवर होतो.
ओके
डॉक्टर शेळके डॉक्टरकडे गेलो, ते म्हणे तुम्ही पुण्याच्या डॉक्टरकडे जा. पुण्याच्या डॉक्टरकडे जाऊन आलो, त्याने मला ऑपरेशन करायला सांगितलं सर आणि मला दोन लाख रुपये खर्च सांगितला.
ओके ओके
पण त्याच्यानंतर बरेच माझे पाहुणे रावळे म्हणे ऑपरेशन करू नको, तू आदू होशील, तुला बसता येणार नाही, तुला गाडीवर जाता येणार नाही. तर बाळासाहेब सर भेटले मला, तो म्हणे ऑपरेशन करू नको, मी सांगतो तसं कर म्हणे. मग तिने मला तुमच्या फॅमिलीमध्ये जॉईन केलं आणि वेलनेस सेंटरमध्ये जॉईन करून मला योग्य प्रकारचं न्यूट्रिशन दिलं sir. Formula one, formula two, ट्वेंटी फोर सर्व दिल्यानंतर मला फरक जाणवला. माझ्या खुब्यामध्ये ज्या साईडला गॅप पडला होता तिथं अशी गरज आली होती सर, मला चालता येत नव्हतं. ती गरज न्यूट्रिशनने हळूहळू कमी होत गेली सर, तिथं पाणी झालं आणि व्यायाम करता करता मी पूर्ण एकदम सुरुवातीला मी हळूहळू व्यायाम करायचो, मला त्रास व्हायचा. त्याच्यानंतर मी स्पीडनं व्यायाम करायला लागलो, तुम्ही तर पाहताच आता.
Yes sir, yes sir.
आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मला आता हे झा झालं आता ते नावीला गेले
Okay सर, तुम्हाला वेलनेस परिवारात किती दिवस झाले?
मला दीड महिना झाला सर.
सर, दीड महिन्यात तुमचा हा मणक्याचा त्रास आहे हा आज आत किती पर्सेंटेजमध्ये बरा झाला?
माझा फार शंभर टक्के बरा झाला सर, मणक्याचं काहीच
वाव सर के लिए क्लॅपिंग करो, बढिया, हंड्रेड पर्सेंट. सर, तुम्ही विश्वास ठेवला तुमच्या वेलनेस कोच बाळासाहेब सातपुते सरवर?
हो, मी पूर्ण ते जसं सांगेल तसं पूर्ण न्यूट्रिशन घेऊ राहिलो सर. आता पर परत ऑर्डर बोलावली सर मी.
ओके okay okay okay
भाजीपाल्याची गाडी सर, पिकअप आहे, दोन गाड्या आहे माझ्याकडे, एक जितू आहे आणि एक पिकअप आहे. आणि मी नाशिकला भाजीपाला घेऊन जातो सर आणि शेतकऱ्यांची सेवा करतो. आज मला वीस ते पंचवीस वर्ष झालेले मी शेतकऱ्यांची सेवा करतो आणि मला आतापर्यंत जा जाळे जो जा माल भरायला जे जाळे उचलावे लागतात ते मी पूर्ण एकटा हँडल करायचो सर. आणि मग त्याच्यानंतर मला जो मणक्याचा त्रास झाला, माझ्या मणक्यामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या आणि चौथ्या आणि पाचव्यामध्ये गॅप सांगितलं.
ओके आणि मा
गॅप सांगून माझ्या दोन्ही गाद्या सरकलेल्या होत्या सर आणि त्याच्या खाली दोन्ही नसा दबल्या होत्या सर. माझा एक पाय पूर्ण पांगळा झाला होता. मी एक महिना जागेवर होतो.
ओके
डॉक्टर शेळके डॉक्टर गेलो होते, म्हणे तुम्ही पुण्याच्या डॉक्टरकडे जा. पुण्याच्या डॉक्टरकडे जाऊन आलो, त्याने मला ऑपरेशन करायला सांगितलं सर आणि मला दोन लाख रुपये खर्च सांगितला.
ओके okay
पण त्याच्यानंतर बरेच माझे पाहुणे रावळे म्हणे ऑपरेशन करू नको, तू आदू होशील, तुला बसता येणार नाही, तुला गाडीवर जाता येणार नाही. तर बाळासाहेब सर भेटले मला, तो म्हणे ऑपरेशन करू नको, मी सांगतो तसं तर कर म्हणे. मग तिने मला तुमच्या फॅमिलीमध्ये जॉईन केलं आणि वेलनेस सेंटरमध्ये जॉईन करून मला योग्य प्रकारचं न्यूट्रिशन दिलं sir. Formula one, formula two, twenty four सर्व दिल्यानंतर मला फरक जाणवला.
okay
माझ्या खुब्यामध्ये ज्या साईडला गॅप पडला होता तिथं अशी गरज आली होती सर, मला चालता येत नव्हतं. ती गरज न्यूट्रिशनने हळूहळू कमी होत गेली सर. तिथं पाणी झालं आणि व्यायाम करता करता मी पूर्ण एकदम सुरुवातीला मी हळूहळू व्यायाम करायचो, मला त्रास व्हायचा. त्याच्यानंतर मी स्पीडनं व्यायाम करायला लागलो, तुम्ही तर पाहताच आहे आता.
Yes sir, yes sir.
आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मला आता हे झा- झालं, आता ते नावीला गेले का.
Okay सर, तुम्हाला वेलनेस परिवारात किती दिवस झाले?
मला दीड महिना झाला सर.
सर, दीड महिन्यात तुमचा हा मणक्याचा त्रास आहे हा आज आत किती पर्सेंटेजमध्ये बरा झाला?
माझा फार शंभर टक्के बरा झाला सर, मणक्याचा काहीच त्रास.
वाव सर के लिए क्लॅपिंग करो. बढिया, हंड्रेड पर्सेंट. सर, तुम्ही विश्वास ठेवला तुमच्या वेलनेस कोच बाळासाहेब सातपुते सरवर?
हो, मी पूर्ण ज- ते जसं सांगेल तसं पूर्ण न्यूट्रिशन घेऊ राहिलो सर. आता पर परत ऑर्डर बोलावली सर मी.
ओके okay okay okay.